मुस्लिमांची घरं आणि मस्जिद आणखी किती दिवस पेटत राहणार? विशाळगड दंगल आणि हतबल मुस्लिम. विशाळगड दंगलीचं वास्तव. चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी संभाजीराजे छत्रपती यांनी चलो विशाळगडची हाक दिली आणि राज्यभरातून अनेक शिवभक्त विशाळगडाच्या दिशेनं आले. चौदा जुलैचा तो रविवार, सकाळी नऊ वाजलेले आणि जे अपेक्षित नव्हतं ते घडलं. सुरुवातीस तरुणांचा काही जमाव विशाळगडावर गेला. त्यांनी सकाळी साडेआठ ते नऊ या दरम्यान विशाळगडावर असलेल्या मलिक रेहान वलींच्या दर्गावर दगडफेक करण्यास सुरुवात केली. यामध्ये मुस्लिम समाजातील अनेक महिला आणि लहान मुलं देखील गंभीर जखमी झाले. त्याशिवाय या तरुणांच्या जमावानं दगडावर गडावर असलेल्या काही मुस्लिम घरांना देखील लक्ष्य करत त्याची तोडफोड केली. विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या गजापूर गावात अनेक मुस्लिम समाजाची घरं आहेत. गडावरील परिस्थिती हाताबाहेर गेल्यानं शिवभक्त म्हणणाऱ्या हजारो तरुणांना पोलिसांनी गजापूर जवळ अडवलं. एकीकडं गडावर जमावाचा राडा सुरू असताना गजापूरमधील गोरगरीब मुस्लिमांच्या घरावर, तेथील किराणा मालाच्या दुकानावर जमावानं चाल केली. दंगल होईल या शंकेनं गजापूरमधील मुस्लिम समाजातील लोकांनी लहान मुलं आणि महिलांना घेऊन यापूर्वीच घरांना कुलूप लावून अज्ञात ठिकाणी गेले होते. त्यामुळं बंद घराचे कुलूप तोडून जमावानं आत घुसून त्यांच्या प्रापंचिक साहित्याची मोठ्या प्रमाणावर नासधूस केली. घरातील घरगुती गॅस सिलेंडरचे स्फोट घडवून आणले. आयुष्यभर काबाड कष्ट करून कमवलेलं प्रापंचिक साहित्याला आग लावण्यात आली. घरातील तांदूळ, खाद्यतेल आणि घरातील घरगुती वापरातील साहित्य शिवभक्त म्हणणाऱ्या जमावानं विस्कटून टाकलं. सर्वसामान्य लोकांना संसार आणि घर उभारताना त्यांचं निम्म आयुष्य खर्च करावं लागतं. मात्र क्षणात गजापूर येथील मुस्लिमांची घरं उद्ध्वस्त होत होती. मुस्लिम समाजासाठी पवित्र मानल्या जाणाऱ्या, ज्याला अल्लाचं घर म्हणून संबोधलं जातं, त्या मस्जिदवर देखील माथेफिरू जमावानं चाल केली. मशिदीची तोडफोड करण्यात आली. मशिदीमध्ये असलेल्या चटई, नमाज पडण्यासाठी असलेला मुसल्ला त्यांना आग लावण्यात आली. अत्यंत पवित्र मानले जाणारे कुराण फेकून देण्यात आलं. काहींनी मशीदमध्ये लघवी केली. हा किळसवाणा आणि विकृत प्रकार घडला. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू दिला नाही. मात्र शिवभक्त म्हणणाऱ्या तरुणांनी गोरगरिबांची घरं उद्ध्वस्त केली. प्रापंचिक साहित्याला आग लावण्यात आली. इतकं होऊन देखील मुस्लिम समाजानं संयमाची भूमिका ठेवली. मात्र अशा घटना मुस्लिमांसाठी धोक्याच्या मानल्या जात आहेत. संविधानानं सर्वांना समान हक्क दिले. देश स्वातंत्र्यासाठी अनेक मुस्लिमांनी प्राणाचे बलिदान दिले. मात्र हे इतिहासात या घटना मागे पडल्या. तुर्तास इतकेच. Times nine Marathi news, Vishalgad, Kolhapur.
मित्रा, किती लोकांचा मॉब होता रे?
पंचवीस एक प- पाच लोकांचं आहे, सगळं घर फोडलंय.
पेटवलं का घर?
पेटवलंय घर.
काय मारहाण झाली का? मारहाण झाली नाही ना?
केलेली आहे आणि कोणताही घराची तर पूर्ण नासधूस करून बेफाम माणसांनी घरातल्या फॅमिलीला सुद्धा पोलीस कर्माने पोलीस कर्माने काही सुरक्षा दिलेली नाही. पोलीस कर्माने काही सुरक्षा आणि शासनान शासनान बेकायदेशीरपणा संपूर्णरित्या आम्हाला काही सहकार्य केलेलं नाही. एक पोलीस नाही तर.
अशा पद्धतीने या ठिकाणी सगळी नासधूस करण्यात आपल्याला पाहायला मिळते. काही वेळापूर्वीच या ठिकाणी अ, ही कार असेल, वाहन असेल, यांची नासधूस केल्याचे आपल्याला दिसून येते. या ठिकाणी ही मोटरसायकल असेल, कार उलटी करून टाकलेली आहे. अ, अनेक घरातील साहित्य जे आहे याची नासधूस करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आता सध्या अ, तणावपूर्ण जरी शा असला वातावरण असलं तरी मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. अनेक अ, जी घरं आहेत या घरांचं नुकसान या ठिकाणी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. या पलीकडच्या साईडचं जे घर आहे त्या ठिकाणी अ, घराला आग देखील लावण्यात आलेली आहे.